नमस्कार, मी स्नेहल चौधरी, आपण पाहत आहात L S Marathi. पाहूयात सकाळच्या काही महत्त्वाच्या घडामोडी. अजित पवारांच्या विमानातील ब्लॅक बॉक्सचा आणखी एक अनुषंगाने तपास होणार आहे. अपघातग्रस्त विमानाच्या फ्लॅप संदर्भात तांत्रिक बाबींची तपासणी होणार आहे. विमान उतरवताना केलेल्या प्रयत्नावेळी विमानाचे फ्लॅप खाली घेतले होते का? लँडिंग दरम्यान फ्लॅप्स पूर्णपणे उघडले होते का? जास्त ड्रॅग आणि जास्त लिफ्ट निर्माण झाला होता का? या सर्व बाबी तपासल्या जाणार आहेत. मागील महिन्याभरापासून वेध लागलेल्या भिवंडी मनपा महापौर पदाच्या निवडणुकीला अखेर मुहूर्त मिळालाय. वीस फेब्रुवारीला महापौर पदाची निवडणूक जाहीर करण्यात आली असल्याची माहिती मनपा प्रशासनाकडून देण्यात आली आहे. सर्वच राजकीय पक्षांमध्ये महापौर पदासाठी रस्सीखेच आणि आकड्यांची जुळवाजुळव सुरू असून आर्थिक घोडेबाजारालाही ऊत आलाय. त्यामुळे नेमकी कोणाच्या गळ्यात महापौर पदाची माळ पडते हे पाहणं महत्वाचं असणार आहे. येत्या काळात मुंबई बांगलादेशी घुसखोर आणि अंमली पदार्थ मुक्त करण्याचा निर्धार राज्य सरकारने केला असून त्यासाठी कृती आराखडाही तयार करण्यात आल्याची माहिती उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी दिली आहे. बांगलादेशी घुसखोरांविरोधात कठोर मोहीम राबवण्याचे आदेश देण्यात आल्याचंही त्यांनी सांगितलंय. पुणे जिल्ह्यातील भीमा कोरेगाव परिसरात एका तरुणाची निर्घृण हत्या झाल्याची घटना समोर आली असून या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. पश्चिम बंगालमधील तरुणाचा मृतदेह हॉटेलच्या मागील बाजूस आढळून आलाय. या प्रकरणाचा तपास पुणे ग्रामीण पोलीस करत आहेत. देशाच्या इतिहासातील सर्वात मोठ्या संरक्षण खरेदी निर्णयाअंतर्गत भारताने गुरुवारी फ्रान्स बरोबर कराराच्या माध्यमातून एकशे चौदा राफेल लढाऊ विमानांच्या खरेदीच्या दीर्घ प्रलंबित प्रस्तावाला मंजुरी दिली आहे. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या संरक्षण अधिग्रहण परिषदेने सुमारे तीन पॉईंट साठ लाख कोटी रुपयांच्या भांडवली लष्करी खरेदी प्रस्तावांना मान्यता दिली आहे. पूर्वेकडून मुंबईकडे जाणाऱ्या उष्ण वाऱ्यांमुळे पुढील तीन दिवसात मुंबईच्या कमाल तापमानात तीन अंश सेल्सिअस वाढीचा अंदाज आहे. शुक्रवार, शनिवार आणि रविवार मुंबईचा पारा कमाल छत्तीस अंश सेल्सिअस पर्यंत चढू शकतो, तर ठाणे आणि नवी मुंबईचं तापमान सदतीस अंश सेल्सिअस पर्यंत पोहोचू शकतं. वाढलेल्या उष्णतेमुळे मुंबईकरांना फेब्रुवारीतच उन्हाच्या झळांचा अनुभव घ्यावा लागतोय. बॉलिवूड अभिनेता आदित्य पांचोलीने दोन हजार एकोणीस मध्ये दाखल केलेला बलात्कार F I R रद्द करण्याच्या मागणीसाठी दाखल केलेल्या याचिकेवर गुरुवारी मुंबई उच्च न्यायालयात सुनावणी झाली आहे. पोलिसांनी अकरा नोटीस पाठवूनही तक्रारदार चौकशीसाठी हजर राहिलेले नाहीत. यानंतर उच्च न्यायालयाने गुरुवारी तक्रारदाराला नवीन नोटीस जारी करत पुढील सुनावणी म्हणजेच चोवीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी हजर राहण्याचे निर्देश दिले. अकोल्याच्या अकोट तालुक्यातील अरगाव बुद्रुक येथे मंगळवारी एका घरात गॅस सिलेंडरचा स्फोट झाल्यानं भीषण आग लागली आहे. या आगीत एका चिमुकल्यासह अन्य दोन जणांचा होरपळून मृत्यू झालाय. आगीच्या तीव्रतेमुळे घरातील साहित्य जळून खाक झालं असून स्थानिकांनी जखमींना बाहेर काढून उपचारासाठी रवाना केलंय. शिरपूर वणी मार्गावर पोलिसांनी रचलेल्या सापळ्यात एमडी या घातक अंमली पदार्थाच्या तस्करीचा मोठा पर्दाफाश झालाय. चार चाकी वाहनातून ड्रग्जची तस्करी करणाऱ्या पुनवट येथील तरुणाला रंगेहात पकडण्यात आलाय.
त्यांच्याकडून सुमारे पाच पॉईंट साठ लाखांचा एमडी ड्रग्ज आणि वाहन असा नऊ लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. भंडाऱ्यात शेतावरून घराकडे परतणाऱ्या एका शेतकऱ्यावर झुडपात दबा धरून बसलेल्या अस्वलाने हल्ला केलाय. यात शेतकरी गंभीर जखमी झालाय. अचानक झालेल्या हल्ल्यानंतर शेतकऱ्यानं आरडाओरडा केल्यानं अस्वलानं शेतात धूम ठोकली आहे. मात्र अस्वल सध्या शेतशिवारात असल्यानं परिसरातील शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. या होत्या काही महत्त्वाच्या घडामोडी. पाहत रहा L S Marathi.